आज तर खूप धुकं आहे, दिसना अंधारातून. हे बघा किती अस्पष्ट अस्पष्ट. आज तर भरपूर धुकं आहे. पक्ष्यांची चुळबुळ सुरू आहे. चला सकाळ झाली, सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. चला आपण फिरायला जाऊया. सर्वच आता उठलेली आहे, पशु पक्षी सगळे जागी झालेली आहे. घरातही सर्वजण जागी झालेली आहे. घरातच खुडबुडू चालू आहे. आणि बघा धुकं, ओ ह्यापेक्षा सुद्धा धुकं जास्त असतं. हे तरी एवढं नाही वाटत बरं का, पण ह्यापेक्षा सुद्धा धुकं जास्त असतं. हे थोडंसं वाटतं, दाखवीन मी कधीतरी पडलं ना. हे अगदी थोडं थोडंसं धुकं आहे आणि मला वाटतं सगळीकडं असणार हे धुकं. आज आहे तीस तारीख, म्हणजे उद्या थर्टी फर्स्ट, म्हणजे उद्या ह्या वर्षातील शेवटचा दिवस. कसं गेलं हे वर्ष? यूट्यूबवर सारा संघर्ष करता करताच गेलं. थंडी तर काही वाजत नाही. स्वेटर का घातलं? तर स्वेटरला आहे खिशे, त्या खिशामध्ये मोबाईल ठेवायला होता आणि मग मधूनच मोबाईल काढायचा, किती मिनटं झाले बघायचे आणि पुन्हा ठेवून द्यायचा. तर तुम्हाला मी आणखीन उजेडल्यानंतर दाखवणार आहे किती धुकं आहे. बघा आता हे धुकं तुम्हाला असं गोल फिरून मी दाखवत आहे. ऊन पडल्यावर सगळंच जाईल धुकं. उद्या नवीन वर्षाचा, उद्या जुन्या वर्षाचा शेवटचा दिवस. परवा नवीन वर्ष. काय करणार आहे परवा? पूजाच करणार आहे. काय बेत करणार आहे?
काय मटण खायचं?
थर्टी फर्स्टला हा का? उद्या चुलीवर का?
हा, काय मटण?
काच मटण होईल का खरंच? बाई झाडू जाळीचं झाडू नाही झालं, तिकडं पेटू नाही दिलं. आता हे पेटले नाही आणखीन, हे खरंच धुकं जाईल का? नाही, पण हे तिने पानं जी आहेत ना ती पेटवली, ती काय लवकर पेटत नाही बघा ओली, म्हणूनच मी तिकडं टाकून देते अगदी खड्ड्यामध्ये तिथं. आणि आणि आपली इथं गोळा आहे, आता ही गोळा करायची, झाडायचं एकदमच नेऊन टाकायचं त्या बकेटमध्ये. जी माझी बकेट राहते ती ह्या बकेटमध्ये भरायचं आणि मस्त नेऊन टाकायचं. भरपूर भरलं जातं याच्यामध्ये, म्हणूनच हे घेते. तर टप, हा जो टप असतो ना दुसरा मोठा, त्याच्यामध्ये एवढं भरलं जात नाही, एवढं इतकं बकेटमध्ये कोंबून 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 कोंबून, आणि तिथेही असं काळी घालून काढावं लागतं, मग कोंबलेलं असतं खूप. चला, नवीन वर्षाचं स्वागत तुम्ही कसं कसं करणार आहे, काय काय आयडिया आहे आम्हाला पण सांगा जरा कमेंटमध्ये. तसं तर कॅलेंडरनुसार नवीन वर्ष आणि आपलं पण चैत्रनुसार मराठी नवीन वर्ष असतं गुढीपाडवा. तर चला, हा पण हे पण नवीन वर्ष सगळे धामधुमीतच करतात. तर मराठी महिन्यामधला चैत्र महिन्याचा चैत्र महिन्याचा गुढीपाडवाचा सण असतो तो साजरा करून उत्साह स्वागत करतात. चला, आता घरातली कामं राहिली तीही घेते करून. आज तर काय विशेष काय दाखवा, काय करावा नवीन रेसिपी. बघा, मगाशी मी आली होती तर काहीच धुकं नव्हतं, इतकं धुकं बघा किती धुकं झालेलं आहे. तुम्हाला मी पुढच्या साईडने दाखवते. हे बघा ना, समोरचं काही दिसेना, तिथून कोण येतंय ते बी दिसेना. अरे बापरे, काय धुकं आहे, प्रचंड धुकं आलेलं आहे. मगाशी तर काहीच नव्हतं बरं का, म्हणजे इतके इतके तर आले धुकं. अरे बापरे, आपण ढगातच आहे, हे मस्त ढगामध्ये. अरे बापरे, शेड पण दिसेना बघा, शेड पण दिसत नाहीये. घर घर तर दिसतंय इथून जवळ, पण ते शेड तर बिलकुल दिसत नाहीये. एवढं धुकं दाटलंय. आणि ते बी आत्ताच्या आता, मगाशी तर काहीच धुकं नव्हतं. मगाशी तर काय मी आले होते तर तुम्हाला दाखवलंच. पण बघा आता इकडून यांना सर लाईट पेटावं लागू राहिली आहे गाडीची, म्हणजे काय विशेष आहे, गाडीची लाईट पेटून मार्ग काढावा लागू राहिलेला आहे, एवढं धुकं आहे. चला, हा पण दिसेल असा झालेला आहे धुक्यामध्ये. आणि बघा, घरात मी जस्ट गेली आणि घरातलं सगळं आवरायला घेतलं आणि खिडकी उघडली किचनची, तर किचनच्या बाहेर खिडकीतून एवढं धुकं दिसलं. म्हटलं चला खरंच एवढं आहे का, मगाशी तर एवढं वाटलं नाही, म्हणून मी पाहायला आली तर बापरे किती धुकं. <laughs> चला, नवीन वर्षाचं स्वागत हे धुक्यानेच होणार आहे असं तरी मला वाटतं. इथं किती धुकं आहे, कसं असं वाटतंय, अगदी आकाशच वाटतंय हे की नाही, ढगाळ ढगाळ सगळीकडेच असणार आहे. आणि बघा मी अगदी खळ्यावरच आहे आणि बघा तिकडचा तो रस्ता दिसत नाहीये. तुम्हाला म्हटलं होतं ना, याच्यापेक्षा सुद्धा दाट धुकं पडतं आणि अगदी पहाटेपासून पडतं बरं का. हे तरी आत्ता पडलं मी आल्यानंतर घरात, पण अगदी पहाटेपासून धुकं आणि ते इतकं भयानक वाटतं ना, जेव्हा मोबाईलची बॅटरी आपण चालू केली ना आणि असं जर दृश्य घेत गेलो ना तर खूप भयानक वाटतं.
चला, याची पण आता बॅटरी फुल झालेली आहे. लावलं होतं मी सकाळी, काही नेलं नव्हतं. इकडं घरं माझी सर्व झाडून झालेली आहे, भांडे पण घासून झालेली आहे. बाहेरचा सगळा परिसर मी बाहेरचा सगळा परिसर झाडला. इथं जी कोलमची रांगोळी होती ती पुसून सडा मारून इथं मी स दुसरी रांगोळी काढली. पण तरीही अजून हे धुकं काही निवळलेलं नाही आहे. धुकं आहे तसंच आहे, फक्त थोडंसं काही निवळलेलं आहे. तर तुम्हाला याचा नजारा मी वरच्या गच्चीवरून दाखवते. तर आमचं गाव तिकडं आहे आणि हे पहा, इथलं समोरचं तर घर दिसत नाही आहे. तर कोणाची घरं दिसत नाही, इथलं सुद्धा घर दिसत नाही आहे. बघा, पूर्ण गावाला वेढलं आहे या धुक्यानी. बघा, रस्ता सुद्धा दिसत नाही आहे एवढा. फक्त माझ्या समोरचा थोडासा रस्ता दिसतोय अंधुक अंधुक. चला, आपलं घर दिसतंय का? दिसतंय, माझं घर दिसतंय. हे माझं घर. आणि आपला मका तर बिलकुल दिसत नाही. हा इथून मका राहतो, इथं मका आहे, बिलकुल दिसत नाहीये. बघ, हे बघा कसं भयानक वाटतंय की नाही. आणि हेच म्हणत होते मी तुम्हाला, खूप भयानक वाटतं. पण हे पहाटे पडल्यावर बरं का, पहाटे पण असंच इतकं दाट जर धुकं असलं ना तर खूप भयानक वाटतं. हे बा, तिकडचं काहीच दिसत नाही, म्हणजे काहीच नाही, सगळं धुकंच खाली आलंय. ढग आणि धुक म्हणजे वरचं वरचा आभाळ आणि पृथ्वी एकच झाली आहे. आणि ह्या दोन टाक्या म्हणत होते, ह्या दोन टाक्या भरण्यासाठी ना आपल्याला जे बोरचं नळी ना त्याला आहे ना बुच्चन लावावं लागते, तेव्हा कुठे हे पाणी येतं. आणि मग ते लावण्यासाठी आणि चालू करण्यासाठी जावं लागतं, कारण ते बोरला काय असतं, अशी नळी असते, ते सतत चालू राहतं. आणि मग असं चालू असलं त्याला बुच्चन लावलं का मग ते बरोबर फोर्सनी इथं पाणी येतं, मग इथून आलं का इकडं पण जातं. आणि हे आणि हे भरल्यानंतर मग इथून पाणी पडलं का समजायचं झालं पाणी भरलं फुल. तर याच्यासाठी आपल्याला कधी कधी पहाटे जावं लागतं. तर का परवाच्या दिवशी भरलं पाणी आणि नॉर्मल पाणी रोज असतं ना ते मी भरते. चला आता तुम्हाला दाखवलं आहे किती भारी दृश्य. एक मी छोटासा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. अजूनसुद्धा आहे ना धुकं निवळलेलं नाही, म्हणजे पहिल्यापेक्षा थोडंसं कमी, जसं मी पहाटे तुम्हाला दाखवलं आहे ना अगदी त्या पद्धतीचं राहिलेलं आहे. आणि अक्काने मला आत्ताच आहे ना मस्त समोसे आणून दिले. त्यांचं पीठ पातळ झालं होतं, केला त्यांनी प्रयत्न, पण मैद्याचे केले तर खूप छान लागू राहिलेली आहे गव्हाच्या पिठापेक्षा.
तिने दिला दिला मी एक घास खाल्ला. आणि आता मी बनवणार आहे आता मी बनवणार आहे मेथीची भाजी. इकडे ही कोथिंबीर मी सुकायला ठेवली. जरा लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं काय केलंय, मग याच्यावर अशीच ठेवते, नंतर असं पाणी शिंपडून देते, म्हणजे ती हिरवी हिरवी राहते. आणि संध्याकाळी असंच मी ठेवून देते, कारण लाईट आहे ना इथे संध्याकाळी सातला. आणि मग उद्यापासून राहणार आहे ती, उद्या नाही परवापासून राहणार आहे दिवसभर लाईट. आणि आता ही आहे लाईट, पण आता ही थोड्या वेळाने जी गेली ना ती डायरेक्ट संध्याकाळी सहा साडेसहा वाजता येते. तर त्याच्यामुळं लाईट, बॅटऱ्या वगैरे चार्जिंग, मोबाईल चार्जिंग काही जे असेल ते चार्जिंग करून ठेवायचं, दिवसभर पुरवायचं ते कसं ना कसं. ते चला मी घेते हा आस्वाद यांच्या मस्त याचा. तिला म्हटलं होतं नको देऊ म्हटलं, का म्हटलं ते मी एकतर खायचं का, एकतर मी लिमिटेशन ठेवलेलं आहे दिवसेंदिवस तब्येत, आणि ते गोळ्या घेते ना <laughs> आपल्या जे कंबरदुखीच्या मानदुखीच्या ज्या गोळ्याचं माझी ट्रीटमेंट चालू आहे ना, त्याच्यामध्ये त्या आणखीन तब्येत वाढून राहिली. आणि त्याच्यात ते असं तळलेलं मळलेलं खाणं म्हटल्यानंतर तर मग, आणि काल तर मी ते सगळे जे आहेत ना कोथिंबीर वड्या सर्व संपवले ते सकाळीच. <laughs> चला मी घेते हे नाश्ता करून या तुम्ही पण. हे माझा फार पूर्वीपासून टॉप आहे, अजून दोन ते अजून एक दोन टॉप आहे आणि बाकीचे टॉप मी आदिती आणि अशू त्यांनाच दिले. आणि म्हणजे हे पण आहे, जीनच्या पॅन्ट पण आहे, पण ते नाही कधी कधी मी असं फुल जर गुडघ्याखाली जर असं घातलेलं असेल ना, आणि जर काही बाहेर काम असेल ना तर हातामध्ये मोबाईल वगैरे ठेवता येत नाही. पर्स जर म्हणजे पर्समध्ये जर पर्समध्ये जर इतर भरपूर सामान असलं ना तर पैसे बिशे ठेवायला मी ती पॅन्ट घालून जाते. पण मग आता याच्यातली ही पॅन्ट ही सोनूची आहे, पण टॉप माझा आहे आणि त्याचे एक दोन शर्ट पण मी कधी कधी घालते, घरातल्या घरातच घालते, बाहेर नाही घालत. मी आता तेल टाकलेलं आहे, यामध्ये लसूण, आता काही नेहमीसारखीच भाजी करायची आपल्याला, करायचं होतं वेगळं. शेंगदाणे हिरवी मिरची हे मी सकाळीच वाटून घेतलं होतं लाईट जाईल म्हणून, ते पण टाकलेली आहे. आणि यानंतर टाकणार आहे मुगडाळ. जे मी धुकं तुम्हाला दाखवलं ना त्याच्या अगोदरच भिजत घातलं होतं आणि त्याच्यानंतर काम आवरत होते आणि तुम्हाला धुकं दाखवायला घेऊन गेले होते, तर तेव्हा हे भिजत घातलं होतं. दहा पंधरा मिनटं झाली त्याला. तर आता यामध्ये मी मीठ टाकते. मला आहे ना हे टोमॅटो कांदा टाकून करायची होती मेथीची भाजी, पण नंतर रद्द झालं. म्हटलं खूप होईल, शेंगदाण्याचा कूट आहे, मिरची आहे, शिवाय आता मूगडाळ पण टाकलेली, मग कांदा टोमॅटोने ना अगदी म्हणजे खूपच घट्ट होईल. तर मग अशाच पद्धतीने करते मी.
ही आपली मेथीची भाजी बघ, आपल्या याची शेतातली वावरामधली आपण त्या दिवशी आणली कोथिंबीर आणि मेथी ती आहे. तर म्हटलं करून टाकावं, नाही तर ही पुन्हा पिवळी पडून जायची. मागची माझी पिवळी पडून गेली, मी काही केलीच नाही ती.
मला करायचं होतं खरं म्हणजे आळण. आळण म्हणजे ती विदर्भातला एक भाजीचा प्रकार आहे, माधुरीनी बनवलेली होती ती रेसिपी. पण मग ही खूप भाजी झाली, म्हटलं आता जाऊ दे, आता आळण रद्द होते, रद्द केलं मी आणि हीच आपली सिंपल भाजी केली. तसं कांद्याचंही रद्द केलं, टोमॅटोचंही रद्द केलं. आळणामध्ये काय तांदळाचं पीठ वा वापरलं जातं, तर ती रेसिपी कशी म्हटलं करून पाहावा, पण झालं चला जाऊ दे, आता केली आपली सिंपल पद्धतीने करता येईल. काय अजून मेथीची भाजी तर वर्षभर राहते ना, ती थोडीच मोसममधली येते त्या. एकच तर भाकरी करायची. चला आता ही आपल्या वावरातली शेवटची मेथीची भाजी ठरणार आहे आणि हे शेवटचं, ही शेवटची कोथिंबीर आहे तशी कोथिंबीर, पण आता ती काची राहते, आता त्याला धणे पण यायला बसले किंवा काय फुलं पण येतील. ती बरीच उंच उंच झाली होती. चला माझी इकडं भाजी आता शिजलेलीच आहे. चला आता इकडं पण भाकरी करून घेतली, धुणं धुतलं आधी मग भाकरी करून घेतली. आता वाजले आहे साडेदहा. चला मंडळींनो, चला मैत्रिणींनो, या जेवायला. पुन्हा बनवून राहिली मी कोथिंबीरीची थालीपीठे. आता बाजरी नाही ना, बाजरीचं पीठ नाही आहे म्हणून आता ज्वारीच्याच पिठाचं चाललंय. घेतलंय आता हे सगळं आणि आता ही कोथिंबीर संपेपर्यंत तर असंच चालणार आहे. आता झाले, आता आता काही कोथिंबीराचे थालीपीठ संपले. आता आता कोथिंबीरही संपली, आता ती ठेवली भाजीला. ज्वारीचं पीठ, बेसन पीठ. मग आता हे सर्व जे थालीपीठ आहे ते करून घेते मी. आणि हे सांगितलं मी कसं करायचं आहे म्हणून. आणि सकाळची जी भाजी राहिलेली आहे माझी, आता काय म्हटलं आता भाकरी करण्यापेक्षा काय करायचं, सकाळी तर ज्वारीची भाकरी खाल्लीच आहे, मग आता आपली कोथिंबीर पण राहिलेली आहे आणि सकाळची भाजी पण माझ्याकडे शिल्लक राहिलेली आहे. म्हटलं मग आता काय करू, कोथिंबीराची थालपीठं बनवू, म्हणजे कोथिंबीर आणि मेथी, आणि त्याच्यामध्ये बरंचसं साहित्य पण घेतलेलं आहे. आणि आता जवळजवळ आता संध्याकाळ म्हणजे सहा वाजत आलेले. चला आता हे मळून ठेवते मी आणि जेवढं लागेल तेवढं खाईन, एक दोन लागतील. वाटलंच तर सकाळी नाश्ता पण होईल याचा. हे पीठ राहिलं तर काय खराब थोडीच होईल. चला मग मंडळींनो, आता झाली संध्याकाळ, पण मी इतक्या लवकर
आता इतक्या लवकर करणार नाही मी, हे थोड्या वेळाने करणार आहे. मी मळून ठेवलं आणि कारण अजून तर संध्याकाळच आहे आहे. चला मग, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.
सगळे पक्षी त्यांच्या त्यांच्या राहत्या घरी म्हणजे झाडावर परतलेली आहे आणि आवाज किलबिल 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 चालू. सकाळी उठताना किलबिल आणि संध्याकाळी सुद्धा किलबिल किलबिल. सर्व अशा मी गॅसवरच थापून, हे तव्यावर डायरेक्ट थापून केलेले आहे. असं पाण्याचा हात द्यायचा, असा पाण्याचा हात दिला का बोट पाण्यात बुडून केलं का होतं, पण चटके पण बसतात. आणि इकडे झालेले आहे दोन. चला मग, अंधार पण खूप झालेला आहे आणि मी इकडं घेतलं आहे.